नमस्कार. श्री कृ. म. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 18व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. सूत्र 76. मंदश्रुत्वापि तद्वस्तु न जहाति विमूढतां निर्विकल्पो बहिर्यज्ञात अंतविषय लालसः. अनुवाद. तत्वबोध ऐकूनसुद्धा मूढबुद्धीचा माणूस मूढता सोडत नाही. बाह्य आचरणात निर्विकल्प म्हणजे निरीच्छ होऊनसुद्धा तो मनात विषयांची लालसाच जोपासत असतो. विवेचन. मनुष्यात अनेक प्रकारची मूर्खता आहे. अहंकार, वासना, कामना, फळाची आशा ही सुद्धा मूर्खता आणि मूढपणाचीच लक्षणं आहेत. यांच्या प्रेरणेने केलेली सर्व कर्म आणि आचरणसुद्धा मूढपणाच असणार. राजा जनक निर्मल आणि शुद्ध मनाचा असल्यामुळे अष्टावक्र स्वामींचा उपदेश ऐकता क्षणी त्याला तत्वबोध झाला. परंतु जे मंदबुद्धीचे असतात ते वासना, अहंकार, शंका कुशंका यांची साथ सोडत नसल्यामुळे उपदेश ऐकूनसुद्धा त्यांना आत्मज्ञानाची प्राप्ती होऊ शकत नाही. असा मूढ माणूस बाह्यकर्म करण्यात कितीही उदासीनता दाखवेल तरीही त्याच्या मनात अहंकार आणि वासना कायम असल्यामुळे त्याला शाश्वत आत्म्याचं दर्शन होऊ शकणार नाही. अहंकार सोडल्याचं त्याने कितीही नाटक केलं तरी मंदबुद्धीमुळे त्याच्या मनात विषयांची लालसा कायम असते. मंदबुद्धीची माणसं काय घ्यायचं आणि काय सोडायचं एवढ्याच दोन बाबी समजू शकतात. आतलं गूढ तत्व ते समजू शकत नाही, म्हणून या ज्ञानाला ते नेहमी वंचित राहतात. सूत्र 77. ज्ञानात गलितकर्मा यो लोकदृष्ट्वापि कर्मकृत नाप्तोत्यवसरं कर्तुं वक्तुमेव न किंचना. अनुवाद. ज्ञानप्राप्तीमुळे ज्याचं कर्म नष्ट झालं आहे असा ज्ञानीपुरुष लोकांच्या दृष्टीने जरी कर्म करत असला तरी त्याला काही करण्याची किंवा काही सांगण्याचीही संधी नको असते. विवेचन. कर्म दोघंही करतात, ज्ञानी करतात आणि अज्ञानीसुद्धा करतात. पण त्या कर्म करण्यात बाह्यता फरक नसला तरी अंतर्यामी खूप फरक असतो. ज्ञानीपुरुषाचं कार्य कर्म हे स्वभावशीलपणे होत जातात, ते लोकहितासाठी केलेलं असतं. ज्ञानीपुरुष कर्म ही ईश्वराची इच्छा समजून कर्म करतो आणि ती कर्म आवश्यक तेवढीच आणि निमित्तापुरतीच असतात. त्या कर्माच्या मागे वासना, अहंकार आणि फळाची आशा नसते. पण अज्ञानी माणसाच्या कर्मामागे फलप्राप्तीची अपेक्षा असते, अहंकारसुद्धा असतो. अज्ञानी माणसांनी लोकहिताची कामं केली तरी त्यातसुद्धा सन्मान, प्रपाती, यश प्राप्ती किंवा स्वर्गप्राप्ती असा हेतू असतो. ज्या कर्मांमुळे स्वर्गाचं दार आपल्यासाठी उघडं होतं अशी वाटेल ती कर्म करायला अज्ञानी माणसं उत्सुक असतात. लोकहित सेवा, समाजसेवा, दान, पुण्य, धर्म या संबंधात त्याला काहीही गम्य नसतं. तो केवळ त्याद्वारे सन्मान आणि पुण्य कसं मिळेल याच्याच चिंतेत असतो. परंतु अष्टावक्र स्वामी म्हणतात की ज्ञानामुळे कर्म नष्ट होतात, मग ज्ञानीपुरुषाला कर्म करण्याची आवश्यकता उरत नाही. परंतु असा ज्ञानीपुरुषसुद्धा जे लोककल्याणाचं कार्य आहे ते करतच असतो. जेवढी कामं आवश्यक आहेत तेवढी तो करतो. स्वर्गप्राप्तीच्या दृष्टीने किंवा फलप्राप्तीच्या आकांक्षेने तो कोणतंही कर्म करत नाही. ज्यामुळे पुण्य किंवा अन्य खरे खोटे लाभ होतील अशा कर्मांकडे त्याचं लक्ष नसतं. आणि हे काम मी अहंकार विरहित असल्यामुळे केलं असं सुद्धा तो कधी बोलत नाही. कर्मकुशलता हीच असून ती फक्त ज्ञानीपुरुषाजवळच असते. सूत्र 78. क्व तमः क्व प्रकाशो वा हानम क्व च किंचन निर्विकायस्य धीरस्य निरातंकस्य सर्वदा. अनुवाद. सदैव निर्भय आणि निर्विकार असणारा धीरगंभीर पुरुषासाठी कुठे अंधार आहे, कुठे प्रकाश आहे, त्याने कशाचा त्याग करावा, त्याच्यासाठी हे काहीही अस्तित्वात नाही. विवेचन. मनाच्या अनेक प्रवृत्ती, वासना, इच्छा आहेत. अनेक जन्मांपासून जे प्राप्त झालं आहे त्याचंच एकत्रित नाव चित्त किंवा मन आहे. बुद्धी त्यात फरक करून नेहमी चांगलं वाईट ठरवते. सुखदुःख, नफा तोटा, प्रेम तिरस्कार, हिंसा अहिंसा, अंधार प्रकाश, प्राप्ती त्याग वगैरे फरकसुद्धा बुद्धीच करत असते. पण असं कोणतेही भेद अस्तित्वात नसतात. वास्तवात सर्व संयुक्त आणि एकच आहे. एकाच नाण्याच्या त्या दोन बाजू असून एकतर त्या दोन्ही नाहीशा होतील किंवा दोन्हीही अस्तित्वात राहतील. एकच तेवढी वाचून दुसरी नष्ट करण्याचा कोणताच उपाय नाही. जर जन्म झाला आहे तर मृत्यू होणारच. बेईमानी नाहीशी झाली तर इमानदारीसुद्धा नाहीशी होईल. जर पापी या जगात उरलेच नाहीत तर मंदिरं, मशीद, चर्चेस, गुरुद्वारंसुद्धा राहणार नाहीत. जर रोग नसले तर आरोग्यसुद्धा राहणार नाही. जर असाधू म्हणजे लबाड दुर्जन नसले तर साधू पुरुषांनाही कायमचा रामराम करावा लागेल. हे सर्व संयुक्त आहेत आणि एक दुसऱ्यावर अवलंबून आहेत. जर रावणाचं पात्र काढून टाकलं तर रामाची कहाणीच लिहिता येणार नाही. परंतु नैतिकतेच्या उच्च आदर्शामुळे नीतिमान माणसं यात फरक करतात आणि वाईट तेवढं बाजूला सारून चांगल्याची स्थापना करू पाहतात. अंधार दूर करून प्रकाश करू पाहतात. या उलट धार्मिक व्यक्ती सर्व काही ईश्वराचं देणं आहे असं मानून दोघांचाही स्वीकार करतात. ज्ञानीपुरुष आत्म्याचं ज्ञान झाल्यामुळे सदैव निर्भर आणि निर्विकार असतो. त्याचीही भेददृष्टी संपून जाते. प्रकाश अंधार, स्वीकार त्याग ह्यात तो काहीही फरक करू शकत नाही. स्वाभाविकपणे जी कर्म होतील तेवढी तो करतो आणि सदैव परमानंद स्वरूप असणाऱ्या आत्मरूपात मग्न राहतो.
सूत्र 79. क्व धैर्यं क्व विवेकित्वं क्व निरांतकतापि वा अनिर्वाच्य स्वभावस्य निस्वभावस्य योगिनः. अनुवाद. ज्याचा कोणताही स्वभाव उरला नाही त्या अवर्णनीय स्वभावाच्या योग्यासाठी धीर कसला आणि विवेक कसला आणि निर्भयताही कशाची? विवेचन. जिथे भय आहे तिथे निर्भयताही निर्माण होते. जिथे मूढपणा असतो तिथे विवेक निर्माण होतो. जिथे अधीरता, व्याकुळपणा निर्माण होतो तिथेच धैर्याची चर्चा होते. परंतु ज्या योगी पुरुषांनी त्या परमश्रेष्ठ रसानुभूतीची प्राप्ती केली आहे तो सर्व द्वंद्वातून पार होऊन जातो आणि त्याच्या स्वभावाचं वर्णनही करता येत नाही. योगी पुरुषाचे कोणतेही सिद्धांत नसतात, कोणतेही आग्रह नसतात. तो परंपरांच्या मार्गदर्शनानुसार जगत नाही आणि रूढीनुसार जगत नाही. त्याच्या संदर्भात हे सांगणंच अवघड आहे की तो नेमका कोणत्या स्वभावाचा आहे, कारण तो स्वभावशून्य होतो. त्याचा स्वतःचा स्वभाव, स्वतःची सवय, स्वतःचा आग्रह असा काहीच नसतो. तो आत्म्याच्या स्वभावानुसार जगत असतो आणि त्याचं ज्ञान संसारी माणसाला नसतं. नियम, संयम, मर्यादा, शिस्त, सिद्धांत, कर्तव्य, विवेक यांची बंधनं अज्ञानी माणसाकरता असतात. ज्ञानी माणूस पूर्णतया स्वतंत्र असतो. तो या क्षुद्र बंधनांच्या बाहेर राहून व्यवहार करतो आणि त्याचं रहस्य ओळखणं संसारी माणसाला शक्य नसतं. सूत्र 80. न स्वर्गो नैव नरको जीवनमुक्तिः न चैवहि बहुनात्र किमुक्तेन योगदृष्ट्या न किंचन. अनुवाद. योगी पुरुषासाठी स्वर्ग नाही आणि नरक नाही, जीवनमुक्तीसुद्धा नाही. योगाच्या दृष्टीने या सर्वांचं योग्याच्या जीवनात काहीच स्थान नाही. त्यामुळे त्याबद्दल जास्त काही सांगण्याचं प्रयोजनही नाही. विवेचन. भारतीय तत्त्वज्ञानी पुरुषांनी, ऋषीमुनींनी अध्यात्मावर जेवढा सूक्ष्म आणि प्रचंड सविस्तर अभ्यास, मनन केलं आहे तेवढं इतर कोणत्याही देशातील कोणताही धर्म करू शकलेला नाही. ख्रिश्चन, यहुदी आणि मुस्लिम धर्म स्वर्ग आणि नरक यापुढील धर्माची चर्चा करू शकलेले नाहीत. मुक्तीची त्यांची कोणतीच कल्पना नाही. त्यांनी ईश्वराला एक व्यक्ती मानून आकाशात बसवलं हे आणि तिथून त्याने 7 दिवसात सृष्टी निर्माण केली आणि आताही म्हणे तेथेच बसून तो सृष्टीचं संचालन करतोय. तो त्यांच्या कल्पनानुसार शिक्षा देतो, बक्षिसं वाटतो, स्वर्ग किंवा नरक देतो. तो अतिशय दयाळू असून भक्तांना क्षमासुद्धा करतो. महावीराने ब्रह्म नावाची किंवा त्या स्वरूपाची कोणतीही शक्ती अस्तित्वात आहे हेच मानायला नकार दिला आणि आत्मेसुद्धा अनेक असतात असं मानलं. ही त्याची अनेकता मनाच्या शेवटच्या स्तरापर्यंत दिसून येते.
आत्मज्ञान मनाच्या तळाच्याही पुढची स्थिती आहे आणि तिथे पोचल्यावर सर्व प्रकारच्या भिन्नता नाहीशा होतात. मृत्यूनंतर केवळ शरीराचा त्याग होतो आणि सूक्ष्म जीवात्मा हा मन, अहंकार, चित्त यांच्यासह आपल्या पुढच्या प्रवासाला निघतो. पुनर्जन्मापर्यंत हा जीवात्मा एका निश्चित कालावधीपर्यंत अंतराळात भटकत राहतो. तिथे आपल्या अहंकारामुळे आणि वासनेमुळे सुखदुःखाचा अनुभव घेतो. सुस्वभावी वर्तन केलेले आत्मे सुखाचा आणि दुष्ट आत्मे दुःखाचा अनुभव घेतात. हाच त्यांचा स्वर्ग आणि नरक असतो. स्वर्ग आणि नरक या मनाच्याच अवस्था असून ती प्राथमिक पायरी आहे. मुक्ती त्या पलीकडची अवस्था आहे. योग केवळ आत्म्यालाच मानतो. अष्टावक्र स्वामी म्हणतात की ही सृष्टी भ्रम आहे. स्वर्ग, नरक, जीवनमुक्ती हे सर्व भ्रम आहेत आणि ते अज्ञानामुळे तसंच वासनेमुळे जाणवतात. वास्तवात हे सर्व असत्य आहेत. स्वर्ग आणि नरक या केवळ वासना आहेत. जेव्हा वासना आणि अहंकार नष्ट होतात तेव्हा आत्माच राहतो आणि तोच एक शाश्वत सत्य आहे. अन्य सारे भ्रम आहेत. वासना आणि अहंकार यापासून केवळ ब्रह्मच मुक्त आहे. त्या आधीच्या स्थितीतलं स्वर्ग, नरक हे केवळ वासनेतून निर्माण झालेले आहे. ती काही मौलिक प्राप्ती नव्हे. संपूर्ण सृष्टीचा प्रारंभ आणि शेवट ब्रह्मच आहे. जीवात्म्याचे सर्वोच्च ध्येय किंवा शिखर केवळ ब्रह्मच आहे. योगाची हीच धारणा आणि हीच मान्यता आहे. सूत्र 81. नैव प्रार्थयते लाभम ना लाभेनानुशोचित धीरस्य शीतलम चित्तम अमृतेनैव पूरितम. अनुवाद. धैर्यशील पुरुषाचं चित्त अमृतमय आणि शीतल आहे, म्हणून तो कधी लाभासाठी प्रार्थना करत नाही किंवा हानीची चिंता करत नाही. विवेचन. द्वैतवादी धर्म ईश्वराला जीवापेक्षा वेगळा मानतात, म्हणून ते ईश्वराची प्रार्थना करतात, त्याच्या कृपेची भीक मागतात, त्याची मदत मागतात. हे धर्म ईश्वराला सर्व शक्तिमान, दयाळू, कृपाळू, नियंता, सृष्टीची निर्मिती करणारा, मदत करणारा मानतात आणि स्वतःला दुबळं, अशक्त, अज्ञानी आणि पापी समजतात. म्हणून ते सदैव परमात्म्याची कृपा व्हावी ह्या हेतूने प्रार्थना करतात, लाभ व्हावा म्हणून प्रार्थना करतात, दुःखाचं निवारण व्हावं म्हणून प्रार्थना करतात, शत्रूचा नाश व्हावा म्हणून प्रार्थना करतात, सुख, शांती, समृद्धीसाठी प्रार्थना करतात. परंतु योगी पुरुष तर अद्वैतवादी असतात. सृष्टीपासून भिन्न, जीवात्म्यापेक्षा भिन्न अशा ईश्वराला ते मानत नाहीत. शरीरातील आत्माच त्यांना ईश्वर आहे, तोच त्यांचं ब्रह्म आहे. जेव्हा याचं ज्ञान योगी पुरुषाला होतं तेव्हा त्याची धारणा होते की मीच ब्रह्म आहे, माझ्यापेक्षा वेगळं कोणतंच ब्रह्म नाही. असा योगी सदैव आत्म्याच्या परमश्रेष्ठ आनंदात निमग्न असतो.
त्याच्या मनातील क्षुद्र वासना, अहंकार सर्व नाहीसे होतात आणि तो अमृतमय आत्मा प्राप्त झाल्यामुळे शांत आणि शीतल होतो. त्याला विराटाची प्राप्ती होते. तो कोणत्याही क्षुद्र गोष्टींसाठी प्रार्थना करत नाही आणि कोणत्याही हानीची चिंता करत नाही. तो सदैव आत्मरूप होऊन महान सुखाचा आनंद घेतो. ज्याला विराट उमजत नाही तोच क्षुद्र लाभ आणि तोटा यांची चिंता करत बसतो. सूत्र 82. न शांतस्तौती निष्कामो न दुष्टमपि निंदती समदुःख सुखतृप्त किंचित कृत्यम न पश्यती. अनुवाद. निष्काम पुरुष शांत पुरुषाची प्रशंसा करत नाही किंवा दुष्ट व्यक्तीची निंदा करत नाही. तो सुखदुःखांना समान मानतो आणि तृप्त असतो. करण्यासाठी त्याला काही कार्य समोर दिसत नाही. विवेचन. जे अंतर्यामी भरलेलं आहे तेच बाहेर प्रगट होतं. जर आतमध्ये प्रेम, दया, करुणा, अहिंसा असे गुण असतील तर बाहेर प्रशंसा, सेवा, धन्यवाद, आशीर्वाद याच रूपात ते निश्चितपणे प्रकट होतील. परंतु ज्याच्या मनात घृणा, हिंसा, अहंकार, वासना, स्वार्थ, ईर्ष्या, क्रोध असे गुण भरलेले आहेत त्याचे गुण निंदा, संघर्ष, कष्ट, हिंसा, आग्रह, दुराग्रह, दुसऱ्याचं छळ करणं, यातना देणं वगैरे रूपात प्रकट होतील. या बाहेरील लक्षणावरून आत कोणते गुण असतील याची कल्पना येते. निंदकाचे स्वतःचे स्वार्थ असतात, ज्याची पूर्ती झाली नाही तर तो निंदक बनतो. कोल्ह्याला द्राक्ष मिळत नसली म्हणजे तो त्यांना आंबट म्हणतो, पण मिळालं तर आंबट असलं तरी गोड आहेत असंच म्हणतो. कामभावनेने जे व्याकुळ आहेत तेच कामशक्तीची निंदा करतात. ज्याला धनसंपत्तीची खूप आशा आहे पण मिळत नाही तोच धनसंपत्ती पाप असल्याचं सांगत फिरतो. कमजोर माणूस बढाया मारून शूरपणाचा आवणतो. दुसऱ्याची निंदा करणं हा सुद्धा दुष्टपणाच आहे. सज्जन कोणाची निंदा करत नाही, परंतु ज्ञानी कोणाची प्रशंसासुद्धा करत नाही. निंदक आणि प्रशंसक दोघेही वासनाग्रस्त आहेत, दोघांचे स्वार्थ आहेत. ज्ञानी माणसाच्या चित्तवृत्ती शांत झालेल्या असतात. त्याच्या आत आणि बाहेर निंदेची किंवा प्रशंसेची लहर निर्माण होत नाही. तो समभाव असतो आणि पूर्ण शांत असतो. त्याच्या मनाची सारी अस्वस्थता नाहीशी झालेली असते. तो राग, द्वेष, स्तुती, प्रशंसा या दोन्हीच्या पलीकडे पोचलेला असल्यामुळे निंदा आणि प्रशंसेपासून दूर असतो. असा ज्ञानीपुरुष निष्काम आणि कामनाशून्य असतो. त्याचा कशाचाही आग्रह नसल्यामुळे तो पूर्णतया अनाग्रही असतो. निंदा आणि प्रशंसा करून त्याला काहीच मिळवायचं नसतं. समभाव असलेल्या मनाची हीच आदर्श अवस्था असते आणि या अवस्थेत मनात कोणतेही तरंग निर्माण होत नाहीत. अशी व्यक्ती तृप्त असते, सुखी आणि शांत असते.
तो न सुखाने आनंदित होतो न दुःखाने दुःखी होतो. जे काही होत आहे त्या सर्वांचा तो शांत मनाने स्वीकार करतो. जर कोणी सज्जन आहे तरी ठीक, जर कोणी दुष्ट आहे तरी ठीक. ही योगी पुरुषाची श्रेष्ठ अवस्था आहे. अशा स्थितीत पोचलेल्या ज्ञानीपुरुषाला करण्यासारखं काहीच उरत नाही. हाच साक्षी भाव आहे. या स्थितीत आल्यावर तो अकर्ता होतो. मग त्यासाठी सिद्धी नाही, समाधी नाही, त्याला संसार सोडावा लागत नाही आणि मोक्षही मिळवायचा नसतो. ज्ञानी माणसालाच हे स्वाभाविकरित्या साध्य होतं. तो या स्थितीत जे काही करतो ते केवळ स्वाभाविक वृत्तीने, त्यासाठी त्याला कोणतेही प्रयत्न करावे लागत नाहीत. सूत्र 83. धीरो न द्वेष्टी संसारमात्मानं न दिदृक्षती हर्षामर्ष विनिर्मुक्तो न मृतो न च जीवती. अनुवाद. धैर्यवान पुरुष संसाराचा द्वेष करत नाही आणि आत्मा पाहण्याची इच्छाही बाळगत नाही. हर्ष आणि शोक याच्या पाशातून मुक्त असा ज्ञानी पुरुष न मृतासारखा आहे न जिवंत व्यक्तीसारखा. विवेचन. राग म्हणजे स्वारस्य असल्यामुळे द्वेषसुद्धा निर्माण होतो. अनुरागयुक्त स्वारस्यामुळेच आसक्ती निर्माण होते. त्याचमुळे अपेक्षा निर्माण होतात आणि त्या पूर्ण न झाल्यास द्वेष निर्माण होतो. ज्ञानी माणसाला जीवनात कोणतंच स्वारस्य नसतं. जगाप्रती त्याला अनुराग नसतो, आसक्ती नसते आणि अपेक्षाही नसतात. म्हणून तो जगाचा द्वेषसुद्धा करत नाही. तो जगाला अर्थहीन समजतो, मग द्वेष कशाचा? द्वेष करणं म्हणजे सुद्धा त्याला महत्त्वपूर्ण मानण्यासारखं आहे. ज्याला काही महत्त्वच नाही त्याचा कोणी द्वेष करत नाही. याच प्रकारे ज्ञानी माणूस आत्मा पाहण्याची सुद्धा इच्छा बाळगत नाही. आत्मा अदृश्य आहे, तो दिसू शकत नाही. त्याची अनुभूती होते, त्याचा बोध होतो. पाहण्याची इच्छा असणं ही एक वासनाच आहे आणि जोपर्यंत वासना आहे तोपर्यंत आत्मानुभूती होऊ शकत नाही. आरसा स्वच्छ असला तरच त्याची अनुभूती होऊ शकते. असा ज्ञानीपुरुष सदैव आत्मसुखाचा अनुभव घेतो आणि त्यामुळे तो हर्षशोकापासून मुक्त होतो. राग, वासना, प्रीती या सर्व भावना शून्य होतात आणि केवळ स्वचेतनेलाच सर्वस्व मानून तो स्थिर वृत्तीने जगतो. भोग, त्याग, राग, विराग, संसार, परमात्मा या सर्व वासनाच आहेत आणि त्या शिल्लक असेपर्यंत ज्ञान होऊ शकत नाही. ज्ञान झाल्यावर त्या राहत नाहीत. जगाच्या दृष्टीने असा ज्ञानीपुरुष जिवंत असल्यासारखा वाटत नाही, कारण त्याची धावाधाव, धडपड, महत्त्वाकांक्षा, वासना सर्व काही नाहीशी होतात. तो काही करतच नाही, पण मृतासारखा सुद्धा नसतो, कारण आळशी होत नाही आणि अकर्मण्यशील होऊन कर्माचा त्यागसुद्धा करत नाही. तो पूर्ण जीवनाचं, तृप्त जीवनाचं साक्षात प्रतीक किंवा स्वरूप होतो. काहीही करत नसूनसुद्धा तो खूप काही करू शकतो. परमात्मासुद्धा काही करत नसूनसुद्धा सारं काही त्याच्याचमुळे होत असतं, त्याच्या स्वभावामुळेच असं होत असतं. याचप्रमाणे ज्ञानी नाही करत नसूनसुद्धा खूप नाही करत असतो. हे सुद्धा त्याच्या स्वभावामुळे घडत असतं. केवळ त्याच्या उपस्थितीमुळे सारं घडून येतं.
सूत्र 84. निस्नेह पुत्रदारादौ निष्कामो विषयेषु च निश्चिंत स्वशरीरेपि निराश शोभते बुधः. अनुवाद. पुत्र, स्त्री यांच्याबद्दल मनात स्नेह न बाळगणारा, सर्व विषयांपासून विरक्त झालेला, आपल्या शरीराची सुद्धा चिंता न करणारा ज्ञानीपुरुष सर्व आशा अपेक्षातून मुक्त होऊन शोभून दिसतो. विवेचन. अज्ञानी आणि संसारी माणसाचा वैचारिक दृष्टिकोन वेगळा असतो आणि ज्ञानी माणसाची दृष्टी त्यापेक्षा भिन्न असते. अज्ञानी माणूस आपल्या विचारांच्या माध्यमातून ज्ञानी माणसाकडे पाहिल तर त्याला ज्ञानी माणसाचं वेगळेपण आणि अलौकिकत्व समजून येणार नाही. अज्ञानी आपल्या पत्नीबद्दल, मुलांबद्दल फार प्रेम बाळगतो, नेहमी विषय सुखाची इच्छा बाळगतो आणि आपल्या शरीरपोषणाची चिंता करतो. तसंच वेगवेगळ्या आशा उराशी बाळगून जगत असतो. त्याच्या मागे आसक्ती आणि वासना असतात. स्वतःच्या संकुचित स्वार्थामुळे तो ह्या प्रकारचं वर्तन करत असतो. ज्ञानी माणूससुद्धा त्याच्या पत्नी आणि मुलांबद्दल आत्मीयता बाळगतो, पण त्यामागे त्याच्या वासना आणि स्वार्थ याची प्रेरणा नसते. तो सुद्धा शरीराची देखभाल ठेवतो, पण शरीराचं पोषण रक्षण यातच तो गढून गेलेला नसतो. स्वाभाविकपणे, नैसर्गिकरित्या आणि सहजपणे जे आणि जेवढं प्राप्त होईल त्यातच तो संतुष्ट असतो. ज्ञानीपुरुष सर्व आशा अपेक्षातून मुक्त असतो. त्यामुळे स्नेह, कर्म, चिंता, आशा, इच्छा यांची संकुचित बंधनं त्याला बांधू शकत नाहीत. असा ज्ञानीपुरुष समाजाचं भूषण असल्याप्रमाणे शोभून दिसतो. सूत्र 85. तुष्टिः सर्वत्र धीरस्य यथा पतितवर्तिनः स्वच्छंदं चरतो देशान्नी अत्रास्ति मितशायिनः. अनुवाद. जे प्राप्त होतं त्यातच उपजीविका भागवणारा, देशोदेशी स्वच्छंदपणे हिंडणारा, जिथे सूर्य मावळेल तिथे विश्रांतीस्तव झोपणारा धैर्यशील पुरुष सर्वत्र संतुष्ट मनस्थितीत असतो. विवेचन. ज्ञानी पुरुष जे सर्वश्रेष्ठ आहे तेच मिळवतो, म्हणून क्षुद्र बाबींच्या वासनेतून तो मुक्त होतो. तो सुद्धा कर्म करतो, पण त्यात फलाकांक्षा नसते, वासना नसते. कर्माचं फळ म्हणून सहजपणे जे त्याला मिळतं त्यातच तो संतुष्ट वृत्तीने आपली उपजीविका मोठ्या आनंदाने आणि अधिक प्राप्तीची आशा न बाळगता भागवतो. जास्ती कसं मिळेल याचा विचारही त्याच्या मनाला स्पर्शत नाही आणि कमी मिळालं अशीही त्याची तक्रार नसते. जग पापी झालं, साधू संतांचा सन्मान केला जात नाही, त्याला कोणी दान देत नाही, बेईमान मजा करतात, साधू उपाशी मरतात अशी भावना त्याच्या मनात येत नाही आणि तो तशी तक्रार कधी करत नाही. तो आपल्या वृत्तीमुळे स्वावलंबी असतो. तो जेवणासाठी सुद्धा दुसऱ्यावर अवलंबून नसतो. जे मिळालं तिथे मिळालं किंवा नाही मिळालं तरी त्यात तो संतुष्ट असतो. तो संसार हेच एक बंधन आहे असं मानत असल्यामुळे शरीर पोसण्यासाठी तो कोणा दुसऱ्याची बंधनं कशाला स्वीकारेल?
तो कोणत्याही एका विशिष्ट स्थानाचं बंधन मानत नाही. तो जे करतो ते आत्म्याच्या स्वस्वभावानुसार करतो, कोणत्या वासनेच्या आसक्तीमुळे नव्हे. त्याच्या उठण्याची, काम करण्याची, झोपण्याची, थांबण्याची कोणतीही निश्चित वेळ किंवा नियम नसतात. इथेच झोपेन, ह्याच ठिकाणी थांबेन, अशाच बिछाण्यावर झोपेन, गवतावरच झोपेन, गाईचंच दूध पिन, पैशाला स्पर्श करणार नाही, पायी पायी आणि विवस्त्र अवस्थेत हिंडेन, या प्रकारचा त्याचा कोणताही नियम किंवा आग्रह नसतो. नियमांच्याही बंधनातून त्याची सुटका झालेली आहे, आग्रह संपलेले आहेत. असा ज्ञानी सर्वत्र सर्व स्थितीत संतुष्ट असतो. सूत्र 86. परततु देतु वा देहो नास्य चिंता महात्मनः स्वभावभूमी विश्रांती विस्मृता शेष संस्कृतेः. अनुवाद. जो स्वतःच्या स्वभावरूपी जमिनीतच विश्रांती घेत आहे आणि संसाराचा ज्याला विसर पडला आहे त्या महात्म्याला शरीर राहिलं काय किंवा न राहिलं काय याची चिंता नसते. विवेचन. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र स्वामी म्हणतात की असा ज्ञानीपुरुष संसाराच्या नियमात आणि बंधनात जगत नसतो. तो केवळ आत्म्याच्या स्वभावानुसार जगतो. संसाराचा त्याला पूर्ण विसर पडलेला असतो. त्याची कोणत्याच प्रकारची वासना शिल्लक नसल्यामुळे शरीर रक्षणाची आणि त्याद्वारे जिवंत राहण्याची इच्छासुद्धा संपुष्टात आलेली असते. ज्या कोणाची देहाची आसक्ती तीव्र असते त्याचीच जास्त काळ जिवंत राहण्याची इच्छा असते. त्यामुळे मृत्यू आला तरी त्याचे प्राण शरीराबाहेर पडत नाही. जीवन आणि मृत्यू यात तो संघर्ष करत असतो. यमदूत त्याला खेचत असतात, पण तो हे जग सोडून जाऊ इच्छित नाही, म्हणून त्याला यमदूत जबरदस्तीने ओढून पकडून घेऊन जातात. प्राण जाताना त्याचे नातेवाईक गंगेचं पाणी आणि तुळशीपत्र घेऊन गायदान करून त्याला जास्तीत जास्त पुण्य मिळवून देण्याचा हास्यास्पद प्रयत्न करतात. हे सर्व प्रकार देहासक्तीमुळे होतात. पण ज्ञानी पुरुषाला किंचित मात्र देहासक्ती नसते, म्हणून मृत्यूच्या वेळी त्याला संघर्ष करावा लागत नाही. तो मृत्यूचा सुद्धा आनंदाने स्वीकार करतो. घर बदलल्याप्रमाणे तो सहजपणे आणि त्याला जास्त महत्त्व न देता शरीराचा त्याग करतो. जो जीवनात शांतिपूर्वक आणि संतुष्ट वृत्तीने जीवन जगला त्याला मृत्यूसमयीसुद्धा शांतता लाभते. म्हणून ज्ञानीपुरुष कधी मरण पावत नाही, तर केवळ देहत्याग करतो आणि त्याचा आत्मा हेच त्याचं आश्रयस्थान असतं, त्यातच तो विलीन होतो. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.